जय श्रीराम. आज आपण लेडीजसाठी होम वर्कआउटचा शूट करतो. एक 15 ते 20 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. तर काय काय मारायचं, काय काय नाही ते तुम्हाला मी दाखवतो पूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडले असल्यास लाईक, शेअर आणि Subscribe करा. आता पहिला आपण तुम्हाला व्हेरिएशन दाखवतो मी. तर आपल्या पहिल्या वॉर्मअपमध्ये काय मारायचं ते तुम्हाला मी लाईव्ह प्रॅक्टिकलमध्ये दाखवतो, ते तुम्ही बघा. रेग्युलर वॉर्मअप करायचं. आपल्या वॉर्मअपमध्ये पहिलं आपल्या जागेवरती धावायचे. जागेवरचं धावून झाल्यानंतर आपल्याला हँड रोटेशन करायचे आहेत. क्लॉकवाईज 20 रेपिटेशन, अँटी क्लॉकवाईज 20 रेपिटेशन. याच्यामध्ये आपण शोल्डर रिस्ट पण करू शकतो, परत रिस्ट रोटेशन पण करू शकतो. ते झाल्यानंतर आपल्याला पुन्हा जम्प करायचे, 25चे 2 सेट जम्पिंग जॅक करायचे. ते झाल्यानंतर आपण थोडं विश्रांती करायचं आणि आपला जो मेन वर्कआउट असेल त्याला सुरुवात करायची. तुम्हाला दाखवतो पुढे. तर आपण आता दाखवतो हा वॉर्मअप सेट आहे. आपल्याला रोज वर्कआउट चालू करण्याआधी करायचा. तर तुम्हाला मेन 7 व्हेरिएशन दाखवणार आहे मी. ते 20-20 सेकंदाचे आपल्याला करायचे आणि रेपिटेशन असेल तर तुम्हाला मी रेपिटेशन मेन्शन करतो याच्यामध्ये मेसेजमध्ये, ठीक आहे. तर आपला पहिला व्हेरिएशन आहे जम्प प्लस स्क्वॉट. याच्या आपल्याला 20चे 3 सेट करायचे आहेत. हे मारत असताना थोडी काळजी घ्यायची, कारण पाय मुरगळण्याचे थोडा चान्स असतो. त्यामुळे स्लो स्लो मारा. जेव्हा तुम्हाला प्रॅक्टिस होईल त्यानंतर तुम्ही फास्ट मारू शकता. असे 3 सेट कंप्लीट करायचे आपल्याला पूर्ण. दुसरा व्हेरिएशन आहे आपला हायनी. याच्या आपला 30-30 सेकंदचे 3 सेट करायचे, म्हणजे आपला कंटिन्यू 30 सेकंद हा मारा हायनी करत राहायचे, तेव्हा आपला एक सेट पूर्ण होईल. अशा आपल्याला टोटल 3 सेट मारायचे. याच्यामध्ये पूर्ण बॉडीचा वर्कआउट होतो आपला, त्यामुळे हा आपल्याला करायचा रेग्युलर कार्डिओ म्हणून. थर्ड व्हेरिएशन आहे आपला डिप्स. जर का आपल्याला नॉर्मल डिप्स नसेल जमत तर आपण गुडघे खाली टेकून डिप्स मारू शकतो. आपल्याला त्याचे परत 10-10चे 3 सेट मारायचे सेम. त्यानंतर आपण तिसरा व्हेरिएशन घेतला माउंटन क्लाइंबर्स. ते मारत असताना आपला जो पाय आहे, पाय आपला एल्बोला लागला पाहिजे. असे 3 सेट मारायचे, 50-50 repetition each leg, 25-25 repetition. आणि याने तुम्हाला चांगला प्रेशर येईल आणि आपला पोटावरती सुद्धा चांगला लोड येईल. फोर्थ व्हेरिएशन आहे आपला ग्लूट्स ब्रिज. हे मारत असताना आपण आपली लोअर बॅकला फक्त वर उचलायचे आणि स्लो खाली आणायचे. असे 3 सेट 20-20 रेपिटेशनमध्ये मारायचे. फिफ्थ व्हेरिएशन आहे आपला शोल्डर टॅप. त्याला आपण डिप्सच्या फॉर्ममध्ये राहून फक्त एक हात वरती उचलून शोल्डरला टॅप करायचे, परत दुसरा हात उचलून सेम पोझिशनमध्ये शोल्डर टॅप करायचे. अशा आपल्याला 3 सेट करायचे आहेत. परत 25-25 इच हँड म्हणजे 50चा एक सेट, असे 3 सेट मारायचे, 50 रेपिटेशन.
सिक्स्थ व्हेरिएशन आहे आपला रिव्हर्स लंचेस. जसं आपण लेग्स मारत असताना पुढे चालत जातो लंचेस मारताना, तसं आपल्याला जागेवरती लंचेस मारायचे आहेत, फक्त पाठीमागे यायचं आपल्याला. सेम या फॉर्ममध्ये आपल्याला 20-20 रेपिटेशनचे 3 सेट मारायचे आहेत, इच लेग 20 रेपिटेशन. असे आपल्याला 3 सेट मारायचे आहेत पूर्ण सेम या पोझिशनमध्ये. तर तुम्ही हा सेट नक्की ट्राय करा, हा सेट खूप इफेक्टिव्ह आहे आणि याला फॅट लवकर बर्न होतो. लास्ट व्हेरिएशन आहे आपला रशियन ट्विस्ट. रशियन ट्विस्टमध्ये 50 रेपिटेशनचे 3 सेट आपल्याला मारायचे. त्याच्यामध्ये फक्त नॉर्मल बसून आपल्याला कंबर आपली ट्विस्ट करायचे, लेफ्ट राईट लेफ्ट राईट.
तर मी तुम्हाला याच्यामध्ये 8 एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत पूर्ण होम वर्कआउटच्या लेडीजसाठी खास करून. तर त्या तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा वाटतोय ते तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये येऊन सांगा. व्हिडिओ जर का आवडली लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.